छत्रपती श्री शिवाजी महाराज की
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज मी आलेलो आहे ठाणे भिवंडी तालुक्यातील maradepada या ठिकाणी. तर इकडे 4 एकर जागेत छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारलं आहे. तर मित्रांनो, माझ्यासोबत maradepada शिवक्रांती प्रतिष्ठानचे विश्वस्त कार्यकर्ते, आपलं नाव?
योगेश दलवी.
निलेश मराठे.
तेजस पवार.
तर हे आपल्याला थोडक्यात आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराबद्दल थोडी माहिती आपल्याला देणार आहेत. तर मला सांगा, हे याची बांधकाम कधीपासून सुरुवात झाली?
प्रथम तर सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
आमच्या या मंदिराचे निर्माते डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. या मंदिराचे भूमिपूजन 2018 रोजी करण्यात आला.
हो, 2018ला भूमिपूजन झालेलं आहे.
2025 रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला आणि महाराष्ट्राला जे हवे होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त जयंतीपुरती शिवभक्त हे करायचे, म्हणून आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजभाऊ चौधरी यांच्या मनात एक इच्छा होती की महाराज फक्त शिवजयंतीपुरती नसावे किंवा एखाद्या मंदिरात असावे.
झालंय.
एक छोटासा त्यांनी विडा उचलला होता आणि आज तो प्रत्येक शिवभक्ताला हवा हवा वाटणारा मंदिर त्यांनी साकारण्यात आलेला आहे.
बरोबर बरोबर. तर ह्या मंदिराची मूर्ती ही खूप स्पेशल आहे. मी ऐकलंय की 6 फूट उंचीची मूर्ती आणि मूर्तीचे मूर्तिकार हे कोण आहेत हे तुम्ही जरा सांगता का आपल्या दर्शकांना?
नक्कीच महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती साकार केलेली आहे, अयोध्यातील जे मूर्तिकार घडवली अरुण योगीराज, त्या शिल्पकाराने आपली मूर्ती घडवलेली आहे आणि आपण महाराष्ट्रीयन भाग्यवंत आहे की आपण 2018 रोजी तो शिल्पकार निवडला होता आणि 2022 रोजी मोदीजींनी तोच शिल्पकार निवडला, म्हणजे आपण महाराष्ट्रीयन भाग्यवंत आहे.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर. हा, तर जे अयोध्येतील राम मंदिर या ठिकाणी जे मंदिरातील जी मूर्ती आहे त्या मूर्तीचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी जी मूर्ती स्थापन केलेली, म्हणजे ती मूर्ती जी घडवलेली आहे तेच जे कलाकार आहेत त्यांनीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची 6 फूट उंच अशी कृष्णशिलेनी बनवलेली ही मूर्ती आहे. तर खूप छान अशी मूर्ती आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी तटबंद जसं तुम्हाला दिसेल की महाराजांच्या गड किल्ल्यांवर जसे तटबंद असतात, चारी बाजूला गोलाकार बुरुज आहेत आणि तुम्हाला दिसतील की इकडे तोफा सुद्धा आहेत, दगडी तोफा आणि सगळ्या, म्हणजे तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर असं वाटेल की तुम्ही एखाद्या गड किल्ल्यावरच आला आहात. आणि त्याचप्रमाणे सगळ्या ठिकाणी म्हणजे तुम्ही जाऊ येऊ शकता. 1.5 एकर ठिकाणी, बहुतेक 1.5 एकरचा फिरण्यासाठी परिसर आहे. आणि तटबंधाखाली तुम्हाला 36 असे मिरर फ्रेम तुम्हाला दिसतील. महाराजांचे कारकिर्दीमधील महत्त्वाचे क्षण टिपलेले आहेत. सगळ्या गोष्टी मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषेमध्ये रूपांतर केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर उभारलेलं आहे, त्या मंदिराचे दर्शन करा आणि नक्की तुम्ही या ठिकाणी भेट द्या. तर धन्यवाद तुम्हाला माहिती सांगितल्याबद्दल.
जय शिवराय.
तर जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. महत्त्वाच्या गोष्टी आहेत या ठिकाणी. तर मी तुम्हाला सांगतो की गड किल्ल्यांवर तुम्ही जेव्हा आतमध्ये याल त्याचप्रमाणे जसा मोठा प्रवेशद्वार असतो त्याचप्रमाणे हा 42 फूट उंचीचा प्रवेशद्वार त्यांनी तयार केलेला आहे. तर गड किल्ल्याच्या आतमध्ये येण्याआधी जसे पेहरेदार आणि मावळे असतात तसेच तुम्हाला हत्ती, पेहरेदार, मावळे त्या सर्वांच्या हुबेहूब मूर्त्या आहेत सर्वांच्या बाहेर. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा आतमध्ये याल तर तटबंदी जे रक्षक भिंत आहे त्या भिंतीच्या वर तुम्हाला जाण्यासाठी मार्ग आहे. तर तुम्ही स्टार्ट टू एंड म्हणजे इथून पूर्ण असे तुम्ही एक चक्कर मारू शकता. तुम्ही वर गेल्यानंतर तुम्हाला 4 एकर जमिनीवर हा बांधलेला जो मंदिर आहे, या मंदिराच्या बाहेरचा जो भाग आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही वर फोटोशूट करू शकता, तुम्ही फोटोज वगैरे काढू शकता. सर्वात उत्कृष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी 6 फूट उंच सिंहासनाधीश मूर्ती जी आहे अतिशय उत्कृष्ट प्रतीचं आणि पूर्ण डिटेलिंग म्हणजे त्यांनी पूर्ण सगळ्या गोष्टी त्यामध्ये हुबेहूब तशाच उतारलेल्या आहेत जसं महाराजांची मूर्ती आहे. तर ती खूप देखणी आणि सुरेख आणि अतिशय आकर्षक अशी मूर्ती त्यांनी तयार केलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. तर सर्व महत्त्वाचे कार्यक्रम होण्यासाठी जसे शिवजयंती झाले किंवा आपले राज्याभिषेक सोहळा झाला, जर ह्या सर्व गोष्टी महत्त्वाचे कार्यक्रम पार पाडण्यासाठी 2500 स्क्वेअर फूटचे हे त्यांनी भव्य सभागृहसुद्धा बांधलेले आहे, जेणेकरून सर्व शिवभक्त इथे उपस्थित राहू शकतात आणि कार्यक्रमाच्या वेळी सर्वांची उपस्थिती ही इम्पॉर्टंट असते. त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी नीट पार पडल्या जातील. maradepada, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी तुम्ही हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर बांधलेलं आहे त्या ठिकाणी नक्की येऊन भेट द्या. खूप सुंदर असं बांधकाम त्यांनी केलेलं आहे. तर धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. Thank you so much. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.